महिनाभर टिकणारे आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे अगदी दुकानामध्ये किंवा पॅकेटमध्ये मिळतात ना अगदी तसेच कुरकुरीत मसाला शेंगदाणे घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये कसे बनवायचे, सोबतच हे कुरकुरीत राहण्यासाठी मी टिप्स देखील देणार आहे. त्यासाठी मंडळी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलवर असेच राहा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta. रेसिपीकडे वळूया. एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगते, जे पण प्रमाण किंवा साहित्य तुम्ही घेताल ते अगदी एकाच कपाने किंवा वाटीनेच मोजून घ्या. एक वाटी शेंगदाणे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण टाकून घेऊया. स्वच्छ पाण्याने आपण यांना धुवून घेणार आहोत. शेंगदाणे अशा प्रकारे थोडेसे धुवून घेतले की ते ओले होतात आणि कुरकुरीतपणा त्याला जास्त येतो. बघा, आपण जे मसाला शेंगदाणा बनवणार आहोत ना त्यासाठी अगदी हे परफेक्ट मी तुम्हाला सर्व टिप्स देत आहे. शेंगदाणे धुवून घेतल्यानंतर लगेचच एका चाळणीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये पुरणाची चाळण तर असतेच, त्या चाळणीमध्ये मी असे हे शेंगदाणे काढून ठेवलेले आहे. बघा, पाण्यात भिजवायचे नाहीये, फक्त शेंगदाणे स्वच्छ धुवून काढायचे आहे. त्यानंतर ज्या वाटीनं आपण एक वाटी शेंगदाणे घेतले त्याच वाटीनं एक वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. मंडळी, बेसन पीठ तुम्ही जाड किंवा थोडंसं ठोसर किंवा अगदी बारीक कुठलंही घेऊ शकता. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे बेसन पीठ टाकून घेऊया. ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं त्यातील निम्म म्हणजेच बेसन पिठाच्या निम्म अर् त्याच्यापेक्षाही छोटी वाटी इथं आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं ना तरीही चालेल. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि मी दीड चमचा लाल तिखट इथं घेत आहे. आता हे तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. जे शेंगदाणे आपण स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवले होते ते शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घ्यायचे. आणि मंडळी बघा, हे चमच्याच्या साहाय्याने छान असं हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, शेंगदाणे ओले केले होते त्यामुळं शेंगदाण्याने हे पीठ छ छान असं थोडंसं शोषून घेतलेलं आहे. बघू शकता, पीठ त्याला छान असं लागलेलं आहे, चिकटलेलं आहे. आता काय करणार आहोत, अगदी हलका असा पाण्याचा आपण शिपका इथं देणार आहोत. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त अगदी दोन ते तीन चमचेच पाणी इथं आपल्याला लागलेलं आहे. असं पाण्याचा शिपका देऊन पुन्हा एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने हे सर्व असं मिक्स करून घेणार आहोत. आणि मंडळी, तुम्ही इथं आवडीनुसार लिंबाचा रस देखील वापरू शकता, थोडंसं आंबट आणि चटपटीत होण्यासाठी. त्यानंतर इथं मध्यम आचेवरती कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तेल छान असं तापलं तोपर्यंत आपण जे शेंगदाणे आहेत ना ते असेच मुरून देणार आहोत. बघा तेल छान असं तापलेलं आहे आणि तेल खूप कडकडीत असं गरम करायचं नाहीये, ते हलकं गरम पाहिजे. बघा तेलामध्ये मी हे शेंगदाणे हाताच्या साहाय्याने असे टाकून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, छान असे सर्व शेंगदाणे टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं याला बिलकुल झाऱ्या किंवा चमचाचा वापर करायचा नाहीये किंवा हे शेंगदाणे लगेच उलटायचे नाहीयेत. बघा दोन मिनिटांनंतरच आपण इथं झाऱ्याचा वापर करायचा आहे. बघू शकता शेंगदाण्याला थोडासा रंग देखील छान असा आलेला आहे आणि मध्यम आचेवरतीच आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत. बघा इथं आपले हे शेंगदाणे सर्व तळून झाले किंवा तळताना या तेलामधील संपूर्ण जो फेस आहे तो देखील कमी झालेला आहे. समजून घ्यायचं की आपले हे शेंगा शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे तळलेले शेंगदाणे काढून घेऊया. मंडळी अशाच प्रकारे मी इथं सर्व दोन ते तीन बॅचमध्ये शेंगदाणे सर्व असे तळून घेतलेले आहेत आणि सर्व शेंगदाणे मध्यम आचेवरतीच आपण तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी एकदम गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा नाहीये, तळण्यासाठी घाई करायची नाहीये. मध्यम आचेवरतीच आपण हे सर्व शेंगदाणे मसाला शेंगदाणे बनवून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. सर्व शेंगदाणे तळून झालेले आहे, एका ताटामध्ये बघा काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मी चाट मसाला टाकत आहे. तो टाकला ना थोडेसे चटपटीत लागतात, खाण्यासाठी देखील अप्रतिम लागतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही इथं काळं मीठ, जे आपण साधं मीठ वापरलं जेव्हा मिक्सिंग बाउल बाउलमध्ये, त्यावेळेस जर तुम्ही काळं मीठ वापरलं ना तर अतिउत्तम. त्यानंतर इथं मी एक ते दीड चमचा लाल तिखट पुन्हा एकदा छान असे यावरती टाकलेलं आहे. आणि मंडळी ह्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा गरम मसाला देखील टाकू शकता, तो देखील खाण्यासाठी अप्रतिम लागतो. बघा मस्त असे थंड झाल्यानंतर हे शेंगदाणे असे कुरकुरीत झालेले आहे. बघा याचा जो साईडचा जो वरच्या बाजूने किंवा साईडच्या बाजूने जो मसाला आहे तो अगदी छान असा कुरकुरीत मस्त असा निघत आहे. आणि थंड झाल्यानंतर हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये नक्कीच ठेवू शकता. असेच महिनाभरापर्यंत हे शेंगदाणे मसाले किंवा मसाला शेंगदाणा कुरकुरीत राहतात आणि तुम्ही इतर वेळी किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी हे शेंगदाणे नक्कीच वापरू शकता किंवा प्रवासामध्येही तुम्ही असे हे मसाला शेंगदाणे नक्कीच नेऊ शकता. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती आपण परत एकदा भेटूया एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.